काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट.
समर्थ बालविकास मंदिरमध्ये वेशभूषा स्पर्धा उत्साहात संपन्न. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ बालविकास मंदिरमध्ये वेशभूषा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये श्रीराम, सीता, हनुमान, भगतसिंग, महात्मा फुले, श्रीकृष्ण, महात्मा गांधीजी, अब्दुल कलाम, चांद्रयान अशा विविध वेशभूषा मुलांनी केल्या होत्या. पारंपरिक नृत्याचेही सादरीकरण करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले सूर्यवंशी, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी बी डुबल, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.